श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, मी आलेले आहे ड्रेस मटेरियल घेण्यासाठी तर शॉपमध्ये. तर इथे पाहू शकता हे किती प्रकारचे ड्रेस मटेरियल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कलरचे. तर खूप छान असं इथं मटेरियल होतं. तर बरेच दिवस झाले मी कधी ड्रेस मटेरियल घेतलेच नाही, कारण नेहमी तयार ड्रेस घेते, त्यामुळे मटेरियल घेण्याचा काही प्रश्न येत नाही. कारण कसं होतं, जे तयार ड्रेस असतील ते इतकं कम्फर्टेबल वाटत नाहीत, कारण त्याच्यावर ओढणी देखील सेपरेट मग घ्यावी लागते आणि पॅन्ट देखील लेगीज. तर मला काही तयार ड्रेस इतके आवडत नाहीत. असं नाही की तयार ड्रेस तसे मिळत नाहीत, तयार ड्रेससुद्धा सलवार किंवा मोठ्या ओढणीबरोबर मिळतात, पण जे आपण शिवतो ना ते आपल्याला जसं हवं तसं आपल्याला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने शिवता येतात. त्यामुळे मला मटेरियल बरेच दिवस घ्यायचं होतं. तर पहा मी कोणते कोणते घेतले.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर आत्ता जस्ट मी शॉपवरती आलेले आहे. शॉपवरती पसारा पाहू शकताय तुम्ही. मशीन माझं तर भरलेलं आहे, तर हे सगळं मशीन भरले बघा. आणि ब्लाऊज वगैरे तर काय सांगा, ऑर्डर ऑर्डर येत आहेत. आता लग्नाचा सीझन देखील संपलेला आहे, पण तरी पण ऑर्डरी अजून काही संपत नाहीत. तर जसजसे ऑर्डर येतील तसं तसं तुम्हाला मी दाखवते. तर हे हे आहे कस्टमरच्या ऑर्डरी. तर बघा, ह्या दोन ह्या ह्या दोन आहेत कस्टमरच्या ऑर्डरी, तर हे आलेले आहेत काल. आणि हे जे आहे, ह्या दोन ज्या कॅरी बॅग आहेत एकसारख्या, यामध्ये आहे माझी क मी यामध्ये मी शॉपिंग केलेली आहे. तर काय शॉपिंग केली हे तुम्हाला मी दाखवते. तर हे कस्टमरचं ठेवूया बाजूला, जेव्हा कटिंग करीन त्यावेळी कस्टमरचं तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर ब्लाऊजांचा देखील ढीग बघू शकताय तुम्ही. ही अशी शिवलेली मापाची फिटिंग करायची अशी ही ब्लाऊज आहे. तर ह्याचं सगळं आज ही ब्लाऊज आवरायची आहे. आणि आता मी काय घेतलं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, तर बघा ही माझ्यासाठी मी आणलेली आहे ड्रेस मटेरियल. काय होतं, तयार टॉप आणि लेगिन्स वगैरे घेतली की कसं होतं, त्याच्या ओढणी त्याच्यावर ओढणी देखील फेशियल घ्यावी लागते आणि मग लेगीज पॅन्ट हे पायाबरोबर अगदी बसतात, त्यामुळे ते मला म्हणजे इतकं कम्फर्टेबल वाटत नाही. तर बरेच दिवस मी विचार करत होते मटेरियल घ्यायचं घ्यायचं, पण प्रॉब्लेम हा होता की शिवणार कोण आणि शिवायचं कधी, कारण मला स्वतःच शिवायला काय वेळ मिळत नाही आणि मी त्यामुळे मी कधी ड्रेस मटेरियल घेतलं नाही. तर मी आत्ताच हे पहिल्यांदा ड्रेस मटेरियल घेतलेलं आहे. तर कशा पद्धतीने मी शिवणार आहे तुम्हाला मी दाखवते. ज्यावेळी मी हे ड्रेस शिवीन त्यावेळी देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे ड्रेस मटेरियल तुम्ही बघा, तुम्हाला कसे वाटतात. सगळे एकाच रेंजचे आहेत. सगळे ड्रेस मटेरियल हे सात सातशे रुपयाला घेतलेले आहेत. प्रत्येक ड्रेस मटेरियलची किंमत सातशे रुपये आहे. तर फक्त कापड वेगळं आहे, डिझाईन वेगळी आहे. तर तुम्हाला चारीमधला कोणता सगळ्यात जास्त मटेरियल आवडला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर बघा, तर हे आहे पहिलं राणी कलरचं मटेरियल आहे बघा. तर ही ओढ वरची जी आहे ही ओढणी आहे, तर ओढणीला ही अशी डिझाईन आहे बघा. आणि हे पॅन्टचं कापड आहे सलवारचं. तर टॉप दाखवते मी तुम्हाला कसं आहे. हे बघा, बॉटमला ही अशी डिझाईन येणार आहे. तर हे बघा, ही अशा पद्धतीची डिझाईन आहे, हे वरती येणार आहे आणि हे आहे हे खालच्या साईडला येणार आहे. हे बघा, तर ही अशी डिझाईन आहे. ही आहे राणी कलरचं. तर आता कशी शिवायची काय काय ते बघू आपण नंतर. आणि याची ओढणी बघा कशी आहे. तर ही ओढणी आहे, अशी पद्धतीची ओढणीला काठ दिलेले आहेत. तर खूप छान आहे ओढणी. तर हे बघा, ओढणी याची देखील मस्त आहे. तर बघू आपण अजून. तर हा बघा, हा आहे ग्रे कलरचा. तर हा देखील खूप छान पॅटर्न आहे, खूप छान असं वर्क दिलेलं आहे ह्याच्यावरती, पाहू शकता. मला हे खूप आवडलं. तर हे बघा, हे प्रिंटेडच याची पॅन्ट आहे, पॅन्ट सलवारचं कापड आहे. आणि ह्या ड्रेसला हे अशा पद्धतीचं वर्क आहे, वरच्या साईडला गळ्याला येणार आहे आणि खाली प्लेनच आहे, इकडं काही नाही, फक्त अशी छोटीशी लेस दिलेली आहे. तर ह्याची वरची देखील ओढणी बघा छान आहे. ओढण्याच खूप छान असतात, त्यामुळे मटेरियल घ्यायला ओढण्या बघूनच घ्यायची इच्छा होती. तर हे बघा, ही देखील ओढणी खूप छान आहे, मला ही देखील ओढणी खूपच आवडली. आणि हा बघा, हा आहे पिस्ता कलरचा ड्रेस. तर ह्याला काही वर्क वगैरे नाही. तर हे चिकनचं कापड आहे, गळ्याला काही वर्क नाही, पण कापड चिकनचं आहे, खूप छान आहे.
आणि हा त्याचा बॅकचा भाग असणार आहे.
आणि हे आहे सलवारचं कापड, सेम कलरचं आहे. आणि याच्यावरची ओढणी बघा, यावरची देखील ओढणी खूप छान आणि सुंदर आहे. तर ही देखील ओढणी खूपच सुंदर अशी आहे. तर आता राहिलेला शेवटचा, हा मला सगळ्यात जास्त आवडला. तर बघा, असा इंग्लिश कलर आहे.
तर ही गळ्याला अशा पद्धतीची डिझाईन दिलेली आहे आणि ही खालच्या साईडला ही अशा पद्धतीची लेस आहे खालच्या साईडला आणि गळ्याला ही अशी डिझाईन दिलेली आहे. तर हा देखील खूप म्हणजे खूप हा देखील म्हणजे हाच मला खूप आवडला, खूप छान आहे हा. आणि ह्याची पॅन्ट सेमच आहे, हे बघा. आणि हे कापड असं चंदेरीमध्ये आहे आणि ह्याच्यावरती पॅन्टचं कापड प्लेनच आहे.
तर ही आहे या आत्ता दाखवल्या मटेरियलवरची ओढणी. तर खूप छान अशी आहे आणि खूप असं शायनिंग आहे याला. तर आता तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत नसेल पण ह्याच्यावर अगदी बारीक असं गोल्डन कलरची टिकली वर्क आहे. ते जवळून बघितलं तर खूप असं छान चमकतं. तर ही ओढणी तर मला खूपच आवडली.
शायनिंग आलेलं आहे.
तिन्ही ड्रेसमधल्या ओढण्यापेक्षा सर्वात जास्त ही ओढणी आवडली. तर बघू शकता तुम्हाला दिसते का, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करायला लागले पण कॅमेरामध्ये कदाचित इतकं बारीक टिकली वर्क दिसत नाही. अगदी छान असं लायनिंगमध्ये टिकली वर्क दिलेलं आहे.
तर या चारही मटेरियलमधलं जे मी शेवटला तुम्हाला दाखवले इंग्लिश कलरचं ही ओढणी होती त्याचं, तर मला खूपच तो मटेरियल आवडला. जर मी शॉपमध्ये गेले तेव्हा तिने पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा हाच मटेरियल वरती काढला होता, तो मी पहिलाच साईडला ठेवला आणि त्यानंतर मग भरपूर पाहिले आणि मग ते तीन पसंत केले आणि हा सगळ्यात जास्त मला आवडलेला होता. तुम्हाला कोणता आवडला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you. आणि हे शिवल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवताना सुद्धा एक दोन ड्रेस तुम्हाला दाखवीन की कशा पद्धतीने मी शिवणार आहे, कटिंग कसं करायचं असतं, स्वतःचं ड्रेस स्वतःच्याच मापाने कसं कटिंग करायचं, अंगावरून कसं माप घ्यायचं, परत तयार ड्रेसवरून कसं माप घ्यायचं, हे दोन्ही पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते देखील व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका. आणि त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक देखील करायचं आहे, तेव्हा तुम्हाला ते व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. त्यामुळे आणि त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल आयक बेल आयकनवर देखील क्लिक करायचं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.